वीरशैव लिंगायत समाजातील तरुणांना स्वयंरोजगार करण्यासाठी अर्थसहाय्य मिळावं आणि ते मिळण्यासाठी शासनाच्या वतीनं महामंडळ स्थापन करण्यात यावं, जेणेकरून जे बेरोजगार तरुण आहेत त्यांना स्वयंरोजगार करण्यासाठी महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळ निर्माण करून त्यांना स्वयंरोजगारासाठी अर्थसहाय्य द्यावं, ही संकल्पना त्यामागे होती. या अनुषंगानं परवा विधानसभेच्या चर्चेच्या वेळी आमदार नाईकवाडी यांनी प्रश्न विचारल्यानंतर त्या प्रश्नाला उत्तर देताना या राज्याचे समाज कल्याण मंत्री नामदार संजय शिरसाट यांनी ज्या महात्मा बसवेश्वरांनी जाती, वर्ण, वर्ग विरहित समाज व्यवस्था निर्माण करण्यासाठी इसवी सन 1150 साली मानवतेच्या दृष्टिकोनातून निव्वळ राज्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये, कर्नाटकमध्येच नाही, देशामध्येच नाही, तर जगामध्ये आपल्या कामाचं कौतुक या महात्मा बसवेश्वराचं होतंय. त्या महात्मा बसवेश्वराच्या बाबतीमध्ये माननीय नामदार संजय शिरसाट यांनी एकेरी शब्दात उल्लेख करून निव्वळ महात्मा बसवेश्वरच नाही तर संबंध देशामध्ये असणाऱ्या बसवप्रेमीच्या मनाला ठेच पोहोचवलेली आहे आणि त्याचा विरोध म्हणून, त्याचा निषेध म्हणून पिंपरी चिंचवड शहर शिवा संघटनेच्या वतीनं आज या ठिकाणी माननीय नामदार संजय शिरसाट यांचा या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध करत आहोत, जाहीर निषेध करत आहोत.
शिवा संघटनेचा, शिवा संघटनेचा, शिवा संघटनेचा.
संजय शिरसाटचं
करायचं काय? महात्मा बसवेश्वर महाराज की. या संजय शिरसाटचं करायचं काय? महात्मा बसवेश्वर महाराज की. संजय शिरसाटचा जाहीर निषेध. या संजय शिरसाटचा जाहीर निषेध. महात्मा बसवेश्वर महाराज की. जगज्योती महात्मा बसवेश्वर महाराज की.
शिवा संघटनेचा, शिवा संघटनेचा. मनोहर धोंडे सर, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
मनोहर धोंडे सर, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
शिवा संघटनेचा, शिवा संघटनेचा.
या नालायक.